Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज खूप म्हणजे खूप दिवसांनी आपला व्हिडिओ आलेला आहे, पण अ, ठीक आहे, मी तुम्हाला कारण पुढे सांगते का येत नाहीये व्हिडिओज. या महिन्यामध्ये म्हणजे जुलै महिन्यामध्ये एक दोन तारखेला मी योगा स्टार्ट केलेला. अ, सकाळी साडेपाच ते साडेसहाला मी योगाला येत असते आणि आज आहे संडे विकेंड, तर अ, आज आम्ही सगळेजण छान ट्रेकिंग करण्यासाठी चाललेलो आहोत. छोटीशी ट्रिप, ट्रेकिंग, थोडं फन, सगळं सगळं छान एन्जॉय करणार आहोत. योगामुळे का होईना दररोज मी आता ब्रह्ममुहूर्तावर उठायला लागली बरं का. तर अ, पाच सव्वा पाच वाजता मी उठते. साडेपाचला जिथे योगा असतो ना तिथे पोहोचायचं असतं. आज सुद्धा मी पाच वाजता उठली, अंघोळ केली, छान पूजा केली आणि सहा वाजता मला निघायचं होतं. तर अ, तिथे आम्ही सगळ्याजणी जमलो. जिथे आमचा क्लास होतो तिथे जमलो. त्यानंतर गाड्यांची थोडी अरेंजमेंट झाली आणि नंतर आम्ही निघालो. अ, स्पॉटच्या नियर बाय आलो आणि मग तिथे आम्ही छान असा गुळाचा चहा पिला. एकदम टेस्टी असा चहा होता. तर इतकं छान असं निसर्गरम्य वातावरण आहे ना आणि ट्रेकिंगला मी फर्स्ट टाइम आलेली आहे. याच्या आधी मी कधीही ट्रेकिंग करण्यासाठी गेलेली नाही. आरुषला पण पहिल्यांदाच हा अनुभव घे म्हणजे आरुष सुद्धा पहिल्यांदाच हा अनुभव घेतोय आणि मी सुद्धा. आरूला मी काल सांगितलं की मी ट्रेकिंगला जाणार आहे, तर त्याचं पण चाललं मला पण यायचंय आणि सुट्टी होती म्हणून म्हटलं चला त्याला पण घेऊन जाऊया, तो पण छान एन्जॉय करेल आणि मग त्याला पण घेऊन आली माझ्याबरोबर. आता इतकं छान निसर्गरम्य वातावरण आहे आणि त्यातल्या त्यात योगा मॅम सुद्धा आमच्या बरोबर आहेत, तर अ, त्यामुळे त्या आमच्याकडे योगा करून नाही घेणार तर असं होणारच नाही. त्यांनी आमच्याकडे भरपूर सारा योगा करून घेतला. योगा करण्याचे खूप सारे फायदे आहेत जे तुम्हाला पण माहिती आहे, पण मी स्वतः योगा जेव्हा स्टार्ट केला आणि जे काही अनुभव घेते ना, तर त्यातले फायदे जर मला सांगायचे ठरले ना, तर मी एकच सांगेल, बॉडीची फ्लेक्झिबिलिटी भैयान वाढून जाते, स्ट्रेंथ वाढते, एनर्जी लेवल वाढते, त्याचबरोबर दिवसभर छान उत्साह टिकून राहतो. म्हणजे रात्रीपर्यंत कोणताही आळस वगैरे अजिबात येत नाही. काहीतरी अजून काहीतरी केलं पाहिजे असं वाटत असतं दिवसभर. वेट लॉस जर तुम्ही म्हणाल तर मी टू के जी वेट लॉस हे केलेलं आहे तीन आठवड्यामध्ये. आणि आत्ता म्हणजे माझं जर वजन तुम्हाला सांगायचं ठरलं तर मी खाऊन पिऊन शहात्तर के जीपर्यंत जायची आणि आज माझं वजन जे आहे ना, खाऊन पिऊन मी सेवन्टी फोरपर्यंत असते. तर अ, माझं वजन जे आहे ना छान कमी पण होतंय, पण मी अजून काही डाएट वगैरे चालू केलेला नाहीये. जर डाएट वगैरे मी प्रॉपर घ्यायला लागली ना, तर माझं वजन अजून कमी होणार आणि मला ज्या नंबरपर्यंत आता सध्या पोहोचायचं आहे ना, जो नंबर मी ठेवलेला आहे की माझा टार्गेट आहे, मला ह्या नंबरपर्यंत जायचंच आहे, तर त्या नंबरपर्यंत मी लवकरात लवकर जाणार आणि हळूहळू मी तो डाएट जो आहे तर तो मी चालू करणार आहे. आता डाएट मी कोणत्याही डायटिशियनकडे वगैरे जाऊन करणार नाहीये. याच्या आधीसुद्धा मी वेट लॉस केलेला आहे. तेव्हा मी सेवन्टी थ्री के जीवरनं सिक्स्टी थ्री के जीवर आली होती. टेन के जी वेट लॉस मी तीन महिन्यामध्ये केलेलं होतं. तर त्यामुळे मला तो एक्सपिरियन्स आहे आणि माझा डाएट मी तेव्हासुद्धा स्वतः केलेला होता. फक्त एकच आहे, तेव्हा मी सायकलिंग करून माझं वेट लॉस केलं होतं आणि आता मी योगा करतीये आणि त्याचबरोबर त्याला जोडी मला आता डाएटसुद्धा सुरूच करावा लागणार आहे, तरच माझं जे वेट लॉस आहे ना ते लवकरात लवकर होईल. तर चला हळूहळू प्रयत्न करायचे, हळूहळू आपल्याला काहीही घाई नाहीये, हळूहळू सगळ्या गोष्टी होतीलच. योगा झाल्यानंतर आम्ही ट्रेकिंगला सुरुवात केली आणि हा जो हे पॉईंट आहे ना तर इथे आम्ही खूप सारे व्हिडिओज, फोटोज, त्यानंतर छान छान असे रील्स बनवले आणि खूप मज्जा आली. आरुषला सुद्धा पाण्याबरोबर खेळायचं होतं, तर तिथे खूप सारं शेवाळ होतं, त्यामुळे मी नाही म्हणत होती, पण त्याचा जास्तच आग्रह चालला आणि फायनली मी त्याला पाण्यामध्ये उतरवलंच आणि छान थोडं थोडं पाणी खेळलो. तिथे एक क्रॅब पण होता. मॅमचं त्याला दाखवायचं काम चाललं होतं की इथे क्रॅब आहे आणि त्याने सुद्धा पहिल्यांदाच हा क्रॅब बघितला इतका जवळून. किती वेळ तो त्याचं निरीक्षण करत बसला होता, ते कसा असतो, त्याचे डोळे इतके ब्लॅक का आहेत, भरपूर सारे प्रश्न विचारून झाले आणि त्यानंतर आम्ही असं इथे निवांत बसून आम्ही दोघं जण छान गप्पा मारत होतो. थोडासा आराम झाल्यानंतर आम्ही पुन्हा सुरुवात केली ट्रेकिंगला. पुढे पण वरती डोंगर होता. काही जणी आल्यात, काही जणी नाही आल्या, पण मग आपण इतकं आलोच आहोत तर वरती पण जाऊन बघूयात काय आहे काय नाही. त्याच्यामुळे आम्ही पुन्हा ट्रेकिंगला सुरुवात केली. आरुषला ना असं दगडांमधनं चालणं वगैरे हा सगळा एक्सपिरियन्स त्याच्यासाठी पहिलाच होता. म्हणजे याच्या आधी कधी त्यांनी ट्रेकिंग केलेलीच नाही. तर हे दगडातनं चालणं किंवा असं डोंगर चढणं त्याला थोडं अवघड वाटत होतं, पण तरीही त्याने हळूहळू ट्राय करत करत छान असा डोंगर चढला. थोडा घाबरतही होता, जर पाय सरकला वगैरे असे भरपूर क्वेश्चन त्याला होते. लहान मुलांना किती प्रश्न पडतात, कसे प्रश्न पडतील ना काहीही सांगता येत नाही. त्याने छान डोंगर तर चढला, पण वरती आल्यानंतर आम्ही तिथे थोडा वेळ स्पेंड केला आणि त्याचं एकच चालू होतं, आपण इतक्या वरती आलोय पण आता खाली कसं जायचं, खाली आपल्याला जाता येईल का, उतरता येईल का मला, असं करत होता तो. लिटरली खूप सारा घाबरत होता. आणि बघा आम्ही इतकं वरती आलेलो होतो आणि खूप छान वाटत होतं बरं का. काहीतरी नवीन काहीतरी केलं ना त्याचा अनुभव हा होता सगळा. इथे बघा छान जुनं शिवलिंग सुद्धा होतं आणि त्या बाजूला एक मंदिर पण होतं, पण तिथे काय आम्ही गेलो नाही, कारण गवत खूप वाढलेलं होतं तिथे, त्यामुळे आम्ही तिकडे काही गेलो नाही. आणि छान तिथे सुद्धा फोटो वगैरे काढले. नंतर खाली आलो. खाली आल्यानंतर इतकी सारी भूक लागली होती सगळ्यांना आणि सगळ्यांनी काही ना काही चावम्याव आणलं होतं. आमच्या ह्या कुटेताईंनी मात्र आम्हा सगळ्यांसाठी डोसे आणले होते. आणि सगळे सांगू, दररोज आम्ही योगाला जातो. आता सगळ्या मॉमच आहेत, त्यामुळे सकाळ म्हटली की आपल्या सगळ्यांना एक प्रश्न असतो, तो म्हणजे टिफिन. मुलांना स्कूलला जायचं, टिफिन बनवायचं, हे सगळं डोक्यात असतं. आम्ही दररोज जरी योगाला जात असलो तरी आमच्या गप्पा टप्पा अजिबात होत नाही. गेलं की योगा करायचा, नंतर मुलांची घाई असते, मुलांना टिफिन द्यायचा आहे, त्यामुळे पटकन योगा संपला की लगेच घरी पळायचं. तर एवढाच आमचा योगा असतो. आणि आज मात्र असं म्हणजे फर्स्ट टाईम आम्ही एकत्र वेळ घालवला इतका, पण अजिबात असं वाटलं नाही की आपली ओळख नाहीये. अनोळख्यासारखं असं अजिबात फील आलं नाही. असं वाटलं ही सगळे आपलेच आहेत आणि सगळ्यांनी खूप सारे एन्जॉय आणि धम्माल केली. खूप छान म्हणजे खूप छान एक्सपिरियन्स होता आणि हा एक्सपिरियन्स माझ्यासाठी तरी पहिलाच एक्सपिरियन्स होता. मी फर्स्ट टाईम असं एन्जॉय केलेलं आहे आणि मला खूप खूप भारी आणि फ्रेश वाटत होतं. जेव्हा आपल्या वाईब्स एकमेकांना मॅच होतात ना, तेव्हा तिथे फ्रेंडशिप झाल्याशिवाय राहतच नाही. तर तसाच अनुभव आम्ही सगळ्यांनी घेतलेला. खूप छान मस्त धम्माल केली आणि अकरा वाजले होते मला घरी यायला आणि तोपर्यंत श्लोक आणि त्याच्या पप्पांनी अंघोळसुद्धा केलेली नव्हती. आणि आम्ही गेल्यानंतर मग उठले, अंघोळ वगैरे करायला घेतली आणि मी तोपर्यंत म्हटलं चला, दूध आलेलं होतं, दूधसुद्धा बाहेरच होतं. दूध घरामध्ये आणलं, ते पहिल्यांदा तापवायला ठेवलं आणि एका बाजूला चहा बनवायला ठेवला आणि दुसऱ्या बाजूला छान असे गरमागरम कांदा पोहे बनवायला घेतले, कारण थोडी भूक लागलेलीच होती आणि आता घरातली कामं पूर्ण करावे लागणार, तर स्वयंपाकाला थोडा आज उशीरच होणार आहे. म्हणून म्हटलं आता पोह्यांचा नाश्ता करून घेऊया, म्हणजे मग भूक लागली भूक लागली कोणीही करणार नाही, कारण घरातली सगळी कामं सगळी कामं म्हणजे सगळीच कामं पेंडिंग होती. मी फक्त सकाळी पूजा करून गेलेली होती. आधी तर पोहेच बनवून घेतले आणि ह्या ज्या काही प्लेट्स तुम्हाला दिसत आहेत ना, तर त्या मी डीमार्टवरनं आणल्या होत्या. कधीतरी असे पोहे वेगळ्या प्लेटमध्ये खाल्ले ना, तर ते पोहे खाण्याची सुद्धा मजा एक वेगळीच येते. आता इथे छान आम्ही सगळेजण पोहे एन्जॉय करतो, म्हणजे पोटाला पण जरा आराम भेटेल. आणि त्यानंतर घरातली जी काही सगळी कामं आहे ना, ती करून घेते. जवळजवळ मला ना सगळी कामं आवरायला एक वाजला होता आणि एक नंतर मी स्वयंपाक करायला घेतला. आणि आपला नेहमीचाच प्रश्न, आज भाजीला काय बनवू? आणि तोच प्रश्नसुद्धा मला आज पडलेला होता. पण त्याआधी मी पीठ मळायला घेतलं आणि तोपर्यंत म्हटलं काय करू काय करू, आणि नंतर म्हटलं छान अशी उडदाची डाळ बनवूया. खूप दिवस झाले उडदाची डाळ खाल्लीच नाही. तर मग उडदाची डाळीचा कुकर जो आहे ना, तो लावून दिला. तर त्याला आम्ही घुट्टसुद्धा म्हणतो. तोपर्यंत छान पीठ भिजलेलं होतं आणि लगेच पोळ्या बनवून घेतल्या. आज मला पोळ्यांचा डबा घासून घ्यायचा होता, त्यामुळे पोळ्या दुसऱ्या भांड्यामध्ये ठेवून घेतल्या आणि सगळी भांडी गोळा करून घेतली आणि लगेच घासायला घेतली. आणि बघा ना, आपलं कसं असतं की आपण कुठेही गेलो ना, म्हणजे आपण जॉब जरी करत असलो किंवा घरी असलो किंवा कुठेही गेलो, माहेर असो, सासर असो, फ्रेंडकडे जा, कुठेही जा, पण आपल्याला कामं मात्र कधीच चुकत नाही. आणि आपल्यालाच का असतात मला तेच कळत नाही. कुठेही गेलं तरी ती कामं करावीच लागतात. आता सकाळी छान फ्रेश होऊन आली, पण घरातली कामं आहे ना माझी वाटच बघत होते. कधी ही येईल आणि कधी हे घरातली सगळी कामं आवरेल, कधी स्वयंपाक करेल, कधी आम्हाला ही जेवायला देईल. सगळं सगळंच असतं. कितीही एन्जॉय करा, घरात आल्यावर जे कामं असतात ते करावेच लागतात. तर चला, त्या कामांशिवाय सुद्धा आहे ना आपल्याला मजा नाही.
अ, जर ती कामं एक दिवस नाही केली ना, तर अ, दुसऱ्या दिवशी त्याचा लोडही आपल्यालाच वाढतो आणि मेन म्हणजे आपल्यालासुद्धा चुकल्या-चुकल्यासारखं वाटत असतं. तर अ, आता ह्या आपल्याला सवयीच लागलेल्या आहेत, पण छान वाटतं ही घरातली कामं, घर कसं नीटनेटकं व्यवस्थित ठेवायचं, सगळं प्रॉपर ठेवत राहायचं. तर ही पण एक वेगळीच मजा आहे. हे करायला सुद्धा खूप मजा येते. मनापासून केलं ना तर छानच वाटतं. इथे छान उडदाच्या डाळीला फोडणी दिली आणि इथे उडदाची डाळ, मस्त पोळी आणि कांदा असं शॉर्टकट जेवण आहे. आणि तसंही म्हणायला गेलं शॉर्टकट नाही, आमच्या घरामध्ये फक्त भाजी पोळी सगळेजण आवडीने खातात. त्यामुळे अ, जास्त टेन्शन नसतं बरं का स्वयंपाकाचं. छान इथे आम्ही जेवण केलं. त्यानंतर मशीनसुद्धा झालं होतं आणि मग लगेच कपडे जे आहे ना ते वाळत टाकायला घेतले. जे काही सुकलेले कपडे होते ना आता मी ते तसेच ठेवणार आहे आणि आता हे कपडे मात्र मी आराम झाल्यानंतरच त्यांच्या घड्या घालेल. मध्ये मध्ये खूप सारं ऊन पडायचं आणि सकाळचे कपडे संध्याकाळपर्यंत लगेच वाळून जायचे आणि लगेच त्याच्या त्याच्या जागेवर कपाटामध्ये चालले जायचे. दोन दिवसापासून मात्र आहे ना ढगाळ वातावरण आहे, मधूनच पाऊस येतो जातो, त्यामुळे पुन्हा कपडे वाळण्याचा जो काही प्रॉब्लेम आहे ना तो चालू झालेला. आणि आता ठीक आहे, जेवढे वाळतील तेवढे इथे वाळतील, नाही तर मग संध्याकाळी फॅन खाली घेणार. आता दुसरं एक गोष्ट, अ, माझे व्हिडिओ सध्या आलेच नाही, येत नव्हते, कारणही तसं आहे. तर मी व्हिडिओ एडिटिंगसाठी इनशॉट ॲप वापरते आणि सध्या त्याला काय माहिती काय प्रॉब्लेम झालेला आहे की अ, मी जेव्हा व्हॉइस ओव्हरिंग करते तर माझा व्हॉइस रेकॉर्डच होत नाहीये आणि जरी झाला तर असं टिकला जे असते ना ते प्रेस होत नाहीये. असं थोडंसं आहे ना इश्यू येतोय. मधूनच व्हॉइस रेकॉर्ड होतोय, मधूनच होत नाहीये किंवा जे काही प्रेसचे बटन आहे ते टिक होत नाहीये. आता माईक पण माझा छान आहे आणि अ, मोबाईलसुद्धा मी चेक करून आली की मोबाईलमध्ये काही प्रॉब्लेम आहे का, तर मोबाईलसुद्धा ओके आहे. अ, कदाचित हा इनशॉट ॲपचाच प्रॉब्लेम आहे. अनइन्स्टॉलसुद्धा करून बघितलं. तर असं होतंय, काय होतंय, काय नाही मला काहीच कळत नाहीये. पण इतका म्हणजे मी जेव्हा व्हॉइस ओव्हरिंग करायला बसते तेव्हा हे प्रॉब्लेम चालू झाले की अक्षरशः असं वाटतं जाऊ दे, नकोच व्हॉइस ओव्हरिंग करायला. आणि मग तसं करत करत माझे व्हिडिओ जे आहे ना ते सध्या आले नाही. तर तुम्हाला सुद्धा याचं जर सोल्युशन माहीत असेल तर किंवा तुम्ही हा प्रॉब्लेम फेस केला असेल तर अ, तुम्ही काय केलं तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तर चला, असा होता माझा आजचा हा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय बाय, गुड डे.